तर नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर बघा, 11:30 झालेत, नाही, 11:20 झालेत. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज सकाळीच मी ब्लॉग बनवायला घेतला आहे. तर मनू बघा कसं त्या खोक्यासोबत खेळतोय, ते तुम्हाला दाखवते. मनू, पकड. <laughs> त्या खोक्याची पूर्ण वाट लावली त्याने. त्याच्यासोबतच भरपूर वेळ झाले खेळतोय. बघितला का? मनू, काय केलं बाबू त्या खोक्याचं तू? हं? भरपूर वेळ झाले खेळतोय, म्हणून म्हटलं चला तुम्हाला दाखवत आमचा मनू कसा खेळतोय खोक्यासोबत तिथे. आणि एक तर बघा, मी नाश्त्याला आहे ना आज हराभरा कबाब बनवलेत, डीप फ्राय केलेत मस्त. तर खूप छान झालेत असं निखिलचं म्हणणं आहे. तर निखिल, कसे झालेत?
मस्त झालं.
हे बघा, निखिल खातोय. मी पण घेतला आहे नाश्ता करायला. आहे बघा, मस्त बनवलेत. हे बघा, असे अक्षयला ठेवलेत. आता तो येईन कॉलेजवर, तर तेव्हा अक्षय डब्बा दिला आहे त्याला. म्हणून तर मी असं सगळं काय काय घेतलं ते दाखवायला वेळच नाही भेटला. सकाळी घाईघाईत मी बनवले. तर सगळे त्याच्यात भाज्या बिज्या मी टाकल्यात. तर मी कधीतरी हा याचा व्हिडिओ बनवून टाकणार आहे नक्की. माझं सरस्वती किचन म्हणून चॅनल आहे, त्या चॅनलला मी व्हिडिओ बनवून टाकणार आहे. तर खूप छान झालेत. तर या तुम्ही पण खायला. आता मी बसते खायला. मी खाऊन दाखवते कसं झालं आहे. दह्यासोबत खाते, सॉस बरं पण छान लागेल, टोमॅटो सॉस. मस्त आहेत गरम गरम. खूपच मस्त झालं आहे. तर तुम्ही पण या खायला. चला तर मी घेते खाऊन. पकड म्हणे, म्हणे पकड पकड या. <laughs> माझ्या अंगावरती झाला. म्हणू पकड. चला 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 चला, ये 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 ये, लवकर लवकर ये, ये लवकर लवकर ये म्हण्या. चल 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 चल, पकड या. <laughs> लवकर ये म्हण्या. कुठे?
या या या. <laughs> परत आला त्याचा. पकड. बघा मनू कसं लपलंय. पकड मनू, मनू पकड, पकड मनू. चल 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 चला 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 चला. पकड मनू, ये लवकर लवकर ये. चला. <laughs> हे म्हणे कसलं बाहेर आला ना म्हणू. काय करतो म्हणू? ए गेला
चल चल.
गेला आता गेला. तर नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर आज पहिला पौष महिन्यातला रविवार. आज आमच्याकडे ना उपवास करतात, रविवार पकडतात, 4 रविवार येतात. तर हे 4 रविवार उपवास करतात आणि सकाळी लवकर उठून सूर्यनारायणाला म्हणजे ओवसतात तुळशीला तीळ आणि तांदळाने. आणि हा 4 रविवार पडतात ते उपवास करायचे असतात. आणि आपल्याच्याने सकाळी लवकर नाहीच झालं तरी आपण पाटावरती सूर्याचा हे छाप काढून त्याची पण पूजा करू शकतो, रांगोळी काढून. तर बघा आज घरात कोणीच नाही आहे, निखिल पण गेला आहे सकाळीच क्लासला 9ला. आणि मोठा मुलगा एक मने आहे असा म्हणजे बाहेरचा, त्याला औषध द्यायला गेला आणि खायला पण टाकायला गेला. आम्ही पहिले राहायचो ना तिकडे, आम्ही मांजरींना खायला द्यायचो आणि आताही रोज देतो, पण औषध द्यायसाठी आज तो लवकर गेला आहे. आणि कॉलेजला जायचं असलं तर सकाळी लवकर देऊन येतो. तर बघा आज मन्याला बाहेर नाही नेलं, तर बघा इथे मस्त असं खुर्चीत झोपलाय. मला बोलत होतं बाहेर जायचं, पण मी काही नेलं नाही. कधी कधी तो झाडावर चढतो ना, तर मग खाली त्याला घ्यायला लागतं. मग घरात तर कोणीच नाही, म्हणून मी त्याला काही नेलं नाही. आता निखिल आणि अक्षय आला की मग त्यांच्या मागे लागेल बाहेर जाण्यासाठी. आज काही एवढा हट्ट नाही त्याने केला बाहेर जाण्यासाठी, म्हणून आता बघा मस्त झोपलाय. आता गार पण लागतं ना, म्हणून जास्त काय आज गेला नाही बाहेर. बघा कसं मस्त झोपलाय, कसं झोपलाय बघा. अनो, कसे झोपलं बाबू. तो आता मस्त झोपलाय, आता लवकर काय उठणार नाही. तर तुम्ही पण उपवास पकडतात का हे पौष महिन्यातले रविवार? तर नक्की कमेंट करून सांगा.